श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार, मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सद्गुरू संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या गुरुपरंपरेबद्दल माहिती घेणार आहोत. ज्ञानेश्वर महाराजांची गुरुपरंपरा कुठली, ज्ञानेश्वर महाराजांचे सद्गुरू कोण, तसेच ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या या गुरुपरंपरेबद्दल कुठे काही लिहून ठेवलं आहे का, या सगळ्या विषयांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि आपले हे channel Tales of Saint subscribe करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, संतश्रेष्ठ सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे नाव ऐकले नाही असा एकही व्यक्ती आपल्याला महाराष्ट्रात मिळणार नाही. कारण सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या वारकरी संप्रदायाचेच नाही तर महाराष्ट्र भूमीचे तसेच आपल्या महाराष्ट्रीय संत परंपरेचे वैभव आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या संत परंपरेला आकार दिला. ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रचून आपल्या सगळ्या महाराष्ट्रीय परंपरेला एक विशिष्ट बैठक दिली. ज्ञानेश्वर महाराजांनी केलेल्या कार्याची, ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राची माहिती आपल्याला अनेक ठिकाणावरनं लहानपणापासूनच मिळते. ज्ञानेश्वर महाराजांच्या दिव्य चरित्राच्या अनेक कथा, दिव्य चमत्कारिक अशा कथा आपण बालपणी आपल्या वाडवडिलांकडनं, आजी आजोबांकडनं, आई वडिलांकडनं कधी ना कधी ऐकलेल्या असतीलच. ज्ञानेश्वर महाराजांबद्दल म्हटलं जातं की ज्ञानदेवे रचिला पाया. तर यामागचा अर्थ असा की ज्ञानेश्वर महाराजांनी फक्त वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रचली नाही, तर ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रचून वारकरी संप्रदायाला एक तत्वज्ञानाची बैठक दिली. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा दिव्य असा ग्रंथ प्रगट करून, दिव्य असा ग्रंथ रचून ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाला तत्वज्ञानाची जोड दिली. ज्ञानेश्वर महाराजांचे कार्य अलौकिक असे होते. बाराव्या शतकामध्ये संस्कृतमधील गीतेला प्राकृतात मरा म्हणजेच मराठीमध्ये आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी ब्रह्मविद्येचे हे ज्ञान मोकळं करून दिलं. आणि म्हणूनच काय, पुरुष असलेल्या ज्ञानेश्वर महाराजांना आज सगळा महाराष्ट्र, सगळा भारत, किंबहुना सगळं जग हे Mauli म्हणून ओळखतं. ही अशी Mauli आणि तिचे असे दिव्य चरित्र. ज्ञानेश्वर माऊलींचे सद्गुरू हे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, हेच त्यांचे मोठे बंधू पण. निवृत्ती दादा हे ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे भाऊ आणि गुरु असं हे दुहेरी संबंध त्यांचा होता. ज्ञानोबांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये अठराही अध्यायामध्ये आपल्या सद्गुरूंना अतिशय सुंदर शब्दामध्ये वंदन केलं आहे. तसेच आपल्या परंपरेची, आपल्या गुरुपरंपरेची माहिती सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी काही अभंगांची रचना केली आहे.
ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेला हरिपाठ हा महाराष्ट्रामध्ये सर्वश्रुत आहे, किंबहुना घराघरातनं तो रोज म्हटला जातो. तर हरिपाठ म्हटल्यानंतर गुरुपरंपरेचे काही अभंग म्हटले जातात. त्या अभंगांमध्ये माऊलींचे गुरुपरंपरेचे अभंग पण येतात. त्यात माऊलींनी आपल्या गुरुपरंपरेचे स्पष्ट असे वर्णन केलेले आहे. तो अभंग असा, Mauli म्हणतात, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. आता यामध्ये भगवान आदिनाथ म्हणजे भगवान महादेव, त्यानंतर भगवान श्री मच्छिंद्रनाथ, त्यानंतर भगवान श्री गोरक्षनाथ, त्यानंतर भगवान श्री गहिनीनाथ, त्यानंतर सद्गुरू भगवान श्री निवृत्तीनाथ महाराज आणि नंतर स्वतः ज्ञानोबा, अशी ही गुरुपरंपरा माऊलींनी वर्णित केली आहे. Mauli म्हणतात की आदिनाथ म्हणजे भगवान आशुतोष महादेव हे आमच्या गुरुपरंपरेचे मूळ आहेत. आणि मग भगवान महादेवांनी पुढे हा गुरुकृपेचा अनुग्रह भगवान मच्छिंद्रनाथांना केला आणि मग हे शांभव वैभव जे शिवांनी मच्छिंद्रनाथांना दिलं ते पुढे भगवान मच्छिंद्रनाथांनी भगवान गोरक्षनाथांना दिलं. मग गोरक्षनाथांनी हा कृपा अनुग्रह गहिनीनाथांवरती केला, मग गहिनीनाथांनी हा अनुग्रह निवृत्तीनाथांना केला. जर आपण ज्ञानेश्वर माऊलींचे चरित्र कधी वाचले असेल तर आपल्याला एक प्रसंग श्रुत असेल, माहिती असेल, तो म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचे आई वडील या चारही भावंडांना घेऊन त्र्यंबकेश्वरी जातात आणि ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असतात. तेव्हा गहिनीनाथ भगवान व्याघ्राचं रूप घेऊन येतात आणि निवृत्तीनाथ महाराजांना घेऊन जातात, सोबत घेऊन जातात. आजही तिथे गहिनीनाथांची गुफा बघायला मिळते. तर हा आपण बाराव्या शतकामधला भाग बघतो आहोत. त्यावेळेस ते किर्र असे जंगल असेल. तर मग भगवान गहिनीनाथ निवृत्तीनाथांना त्या गुफेमध्ये नेऊन अनुग्रह देतात आणि काही काळ आपल्या जवळ ठेवतात. हे सगळं नाथपंथाचं वैभव निवृत्तीनाथांकडे देऊन ते त्यांना परत पाठवतात. ज्यावेळी निवृत्तीनाथ महाराज आळंदीला परत येतात तेव्हा ते आपले प्रिय आणि लाडके बंधू असलेले ज्ञानेश्वरांना म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना अनुग्रह देतात आणि त्यांच्याकडे हे सगळं नाथपंथाचं वैभव देतात आणि त्यांचं नाथपंथाचं नाव ठेवतात ज्ञाननाथ. माऊलींचं नाथपंथाचं नाव आहे ज्ञाननाथ. आणि मग ही अशी सगळी गुरुपरंपरा माऊलींपर्यंत येते. खरं पाहता नाथपंथाची उपासना अनेक कालावधीपासून महाराष्ट्रामध्ये रूढ आहे. नवनाथांची उपासना, नव नवनाथांचे विविध स्थान महाराष्ट्रामध्ये आहेत. भगवान मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, कानिफनाथ भगवान गहिनीनाथांची उपासना अनेक घरांमध्ये केली जाते. हीच ती नाथ परंपरेची एक शाखा भगवान गहिनीनाथांकडनं माऊलींपर्यंत आली.
माऊलींच्या कार्याचं वैशिष्ट्य असं की माऊलींनी नाथ परंपरेतील हा जो एक गुरु एक शिष्य ही जी प्रथा होती किंवा नाथपंथातील हा जो हटयोगाचा भाग होता, जो सामान्य व्यक्तीला झेपावणारा, सामान्य व्यक्ती, व्यक्तीला पचणारा नव्हता, तो दूर करून नाथ परंपरेचं प्रेमबीज, नाथ परंपरेचं भक्तिबीज या समाजात रुजवायचं काम माऊलींनी केलं. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या अनेक ग्रंथांमध्ये या भक्तीचंच वर्णन केलं आहे, भक्तीला प्राधान्य दिलं आहे आणि मग त्यातूनच वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ तसेच वारकरी संप्रदायाची उभारणी माऊलींनी केली. ती उभारणी भक्ती आणि प्रेमाच्या पाया घालून केलेली आहे. हे माऊलींच्या चरित्राचं, माऊलींच्या नाथपंथातील कार्याचं वैशिष्ट्य मला वाटतं. कारण माऊलींनी नाथ संप्रदाय आणि वैष्णव संप्रदाय याचं एकत्रीकरण करून त्याला भक्ती मार्गाची जोड दिली आणि तो भक्ती मार्गाचा प्रवाह आपल्या ज्ञानेश्वरी आणि आपल्या इतर ग्रंथातनं घराघरात पोहोचवला. आणि आपण जे आज वारकरी संप्रदायाचं वैश्विक रूप बघतो आहोत ती सगळी ज्ञानेश्वर माऊलींची किमया आहे असं मला वाटतं. तर या माहितीवरून आपल्याला लक्षात आलंच असेल की ज्ञानेश्वर माऊलींच्या सद्गुरूंचे नाव निवृत्तीनाथ महाराज आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा संप्रदाय हा नाथ संप्रदाय आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींचे सांप्रदायिक नाव हे ज्ञाननाथ असं आहे. आणि मग अशी ही माऊलींच्या एकंदरीत सगळ्या गुरुपरंपरेची माहिती. माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायामध्ये पण आपल्या गुरुपरंपरेची माहिती लिहिली आहे, तर ती पण आपण वाचू शकता. पुढे आपण माऊलींच्या चरित्रातील अनेक प्रसंगाचे चिंतन करणार आहोत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच इतर व्हिडिओ, इतर संत चरित्र, माऊलींचे चरित्र, विविध संतांचे चरित्र ऐकण्यासाठी आपल्या Tales of Saints या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.